गेल्या काही दिवसांमध्ये पती पत्नीच्या भांडणाच्या विविध घटना समोर येत आहेत. यामुळे हत्या, आत्महत्या तसेच लैंगिक अत्याचारही घटना समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नी स्वतः दारू पिते आणि पतीलाही बळजबरीने दारू पाजते असा आरोप पतीने केला आहे. A1 Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता सविस्तर बातमी पुढे पहा. तसेच पत्नीच्या या सर्व प्रकरणाला कंटाळून पतीने आपल्या दारुड्या पत्नीला माहेरी आणून सोडले. आग्रा येथील पोलीस लाईन समुपदेशन केंद्रात हे प्रकरण समोर आल्यानंतर समुपदेशकांनाही धक्का बसला. या ठिकाणी दोन्ही पती पत्नीचे समुपदेशन झाले तेव्हा दोघांनी एकमेकांची तक्रार केली. पतीने आरोप केला आहे, पत्नी दररोज दारू पिते आणि त्यालाही बळजबरीने पाजते. मी दारू पिऊ शकत नाही, मात्र तरी सुद्धा पत्नी बळजबरी करते. पत्नी एका वेळी 3 ते 4 पॅक पिते, तर पतीला दारू अजिबात पसंत नाही. दरम्यान दुसरीकडे पत्नीने हे सर्व आरोप स्वीकारले आहेत. तसेच समुपदेशादरम्यान पत्नी म्हणाली की पती विनाकारण पंडित बनत आहे. रविवारी आयोजित कुटुंब समुपदेशन केंद्रात या प्रकरणाची सुनावणी झाली. सिकंदरा येथे राहणाऱ्या तरुणीने आरोप केला आहे की तिच्या पत्नीने तिला मारहाण करत घरातून हाकलून लावले. आता ती माहेरी राहते. यानंतर पतीला राजस्थान येथे समुपदेशनासाठी बोलावण्यात आले. पतीने सांगितले की 2 महिन्यापूर्वी त्याचे लग्न झाले होते. पहिल्याच वेळी तिने दारू पिण्याबाबत सांगितले. यानंतर ती दररोज दारू पिऊ लागली आणि बळजबरीने त्यालाही पाजू लागली. पत्नीच्या या भयंकर वागण्याने तो त्रासला होता आणि शेवटी नाइलाजाने तिला माहेरी सोडून आला. समुपदेशादरम्यान पत्नीने स्पष्टीकरण देताना सांगितले की तिला दारू पिण्याची सवय आहे, तसेच तिला 3 ते 4 पॅकने काहीच होत नाही. पती विनाकारण पंडित बनत आहे आणि मुद्दाम हा मुद्दा बनवत आहे. आता दोघांनाही पुढील तारखेला पुन्हा बोलावण्यात आले आहे.